Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
महाराष्ट्रात लवकरच विधानसभेचे बिगुल वाजत आहे. प्रत्येक इच्छुक उमेदवार तयारीला लागला आहे. त्यातच माजी आमदार महादेव बाबर हे हडपसर विधानसभेमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक आहेत. त्यांनी आताच जोरदार तयारी देखील केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर हडपसर येथील कन्यादान मंगल कार्यालयामध्ये निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. हडपसरमधून महादेव बाबर यांनाच उमेदवारी मिळेल आणि आमदार म्हणून महादेव बाबर यांना निवडून आणण्याचा निर्धार शिवसैनिकांनी केला आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघात माजी आमदार महादेव बाबर यांनी शंभर टक्के दावा केलाय. उद्धव ठाकरे यांच्याकडे हडपसर विधानसभेसाठी मातोश्रीवर अहवाल पाठवलाय. हडपसरमधून डॉक्टर अमोल कोल्हे यांना खासदारकीमध्ये मोठं लीड दिलं असून माजी आमदार महादेव बाबर यांचा सिंहाचा वाटा आहे. तसंच शिवसेना संपवण्याची भाषा करणाऱ्या भाजपच्या माजी आमदाराला शिवसैनिकांनी निवडणुकीत जागा दाखवली म्हणून विधान परिषदेत जावं लागतंय, हे दुर्दैव आहे. महादेव बाबर हेच हडपसरमधून आमदार होतील असा विश्वास शहर प्रमुख संजय मोरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून शिवसेनेचा आमदार जुना कॅन्टोन्मेंट मतदारसंघ असेल, हडपसर मतदारसंघ असेल, हा एकच एरिया आहे. पंच्याण्णव पासूनची शिवसेनेची गौदौड या हडपसर मतदारसंघात आहे. अनेक नगरसेवक या ठिकाणी निवडून शिवसेनेचे आले. स्वबळाचा नारा दिला तरी आमचे नगरसेवक जास्तीत जास्त याच मतदारसंघात निवडून आले. हडपसर मतदारसंघामध्ये शिवसेनेची असलेली संघटनात्मक बांधणी ही अतिशय चांगल्या प्रकारे केली गेलेली आहे. आणि वेळोवेळी दोन्ही लोकसभा इथून मागच्या असतील, विधानसभा असेल, या ठिकाणी शिवसेनेशिवाय आघाडी जरी उमेदवार शिवसेनेचा मागच्या लोकसभेला पराभूत झाला तरी सुद्धा हडपसर मतदारसंघातच आघाडी शिवसेनेला होती. तीच आघाडी वाढवण्याचं काम शिवसेनेच्याच माध्यमातून या ठिकाणी झालंय, हे डॉक्टर आणि विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा मान्य केलंय. आणि अशाच प्रकारचा अहवाल जी बांधणी या ठिकाणी शिवसेनेची आहे, जी पूर्वी होती आणि इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेचा आमदार होण्यासाठी अजून काय काय नवीन आयडिया या ठिकाणी आम्ही लावलेले आहेत, अशा प्रकारचा अहवाल माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या समोर आम्ही मांडलेला आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर महाविकास आघाडीच्या एकत्रित बैठका सुरू होतील. त्यामध्ये त्यामध्ये शहर प्रमुख म्हणून जेव्हा मला या शहराची भूमिका या ठिकाणी आम्हाला सीट जेवढ्या जास्तीत जास्त कशा मिळवता येतील ही भूमिका मांडण्याकरता मला बोलवतील, त्यावेळी नक्कीच धीरेधीनं मी हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी भांडून हा मतदारसंघ शिवसेनेकडे घेईन याची मला खात्री आहे. आणि महाविकास आघाडीचे नेते सुद्धा ही आमची मागणी पूर्ण करतील हा आत्मविश्वास मला आहे. मलाच नव्हे तर या मतदारसंघातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आहे. आमदार म्हणून महादेव अण्णा बाबर यांनी या ठिकाणी जे काम उभं केलं होतं ते वाखाणण्याजोगं आहे. तसं काम इथल्या कुठल्याही आमदाराला आजपर्यंत जमलेलं नाहीये. ही सुद्धा भूमिका आम्ही पक्षापुढे मांडलेली आहे. याच भागातले शिवसेनेचे नगरसेवक त्यांच्या कार्यकाळामध्ये ते नगरसेवक असताना सुद्धा प्रभागातला पूर्ण प्रभाग त्यांनी निवडून आणलेला आहे. ही सुद्धा माहिती या अहवालात नमूद केलेली आहे, आवर्जून नमूद केलेली आहे. आणि म्हणून आणि म्हणूनच या ठिकाणी शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्याकरता हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा यासाठी आमचे प्रयत्न जोमाने सुरू आहेत.
हडपसर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा आमदार निवडून दिला, पण त्यांनी पाच वर्षात हडपसरमध्ये काहीच विकास कामे केली नाहीत. विद्यमान आमदार काही विधानसभा भागात फिरकलेच नाहीत. असा लोकप्रतिनिधी मतदारांना नकोय. त्यामुळे हडपसर विधानसभा ही शिवसेनाच लढवणार आणि हडपसर विधानसभेवर भगवा फडकवणार असा विश्वास माजी आमदार महादेव बाबर यांनी व्यक्त केला आहे.
खरं तर शहराचे शहर प्रमुख आदरणीय संजयजी मोरे, उपशहर प्रमुख समीरांना तुपे, विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, सगळे आजी माजी नगरसेवक यांनी आज शिवसेनेचा मेळावा घेतला. त्याच्या मागे एक साधं लॉजिक आहे की हडपसर मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला मिळाला पाहिजे, हा एकमेव उद्दिष्ट त्याच्यामध्ये होतं. त्याचबरोबर शिवसेनेची बांधणी म्हणजे बेले असतील, गटप्रमुख असतील, त्यांच्या नियुक्ती असतील, मतदान नोंदणी असेल, आता शिव अभियान चालू होत आहे तिच्या संदर्भातल्या सूचना असतील, यासाठी आजच्या मेळाव्याचं आयोजन केलं.
पवार साहेबांची तुम्ही काल भेट घेतली, काय नेमकी भूमिका त्या ठिकाणी मांडली?
शेवटी महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे नेते आदरणीय पवार साहेब आहेत, त्यांना भेटणं हे आम्हाला उचित वाटलं की शेवटी आमची महाविकास आघाडी म्हणून जाऊन सदिच्छा भेट त्या ठिकाणी घेऊन आलो.
दोन हजार एकोणीस मध्ये शिवसैनिकांच्या जीवावर आमदार झालेल्या विद्यमान आमदारांना निवडून आणण्यासाठी सिंहाचा वाटा शिवसैनिकांचा होता. हडपसर विधानसभेत विद्यमान आमदारांनी एक रुपयांचं काम केलं नाही. हडपसर मतदारसंघाला निधीग्रस्त घोषित करा अशी वल्गना केली. हडपसर विधानसभेतील मतदारांना मान खाली घालवण्याचं काम आमदारांनी केलं आहे असा आरोप उपशहर प्रमुख समीर तुपे यांनी केलाय. ते माध्यमांशी बोलत होते.
पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला दोन हजार एकोणीसला या विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी लागली होती, त्यावेळेला संबंध कात्रज ते संत मांजरीपर्यंत आणि मुंडवा ते सोनतळा ते मंगळवाडीपर्यंत ज्या सगळ्या शिवसैनिकांच्या प्रयत्नांच्या जीवावरती, माजी नगरसेवक नगरसेवकांच्या जीवावरती त्या ठिकाणी दोन हजार चौदाला एकोणतीस हजार पडणार मत पडलेले उमेदवार दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला विधानसभेमध्ये ब्याण्णव हजारनी त्या ठिकाणी मताधिक्य त्यांना मिळालं आणि सव्वीसशे सत्तर मतांनी त्यांचा रिसर्च पराभव झाला, सॉरी निवडून आले. परंतु ते निवडून येण्यामध्ये सिंहाचा वाटा हा शिवसैनिकांचा होता. आणि त्या सगळ्या निवडणुकीच्या धांदलीनंतर महाविकास आघाडी ज्या वेळेला अस्तित्वात आली, त्या महाविकास आघाडीमध्ये पाच वर्षामध्ये एकाही शिवसैनिकाचं एकही काम किंबहुना महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेला पाच वर्षाचे त्या ठिकाणी सरकार झालं, त्या सरकारच्या याच्यामध्ये एकही रुपयाचं काम या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं नाही. किंबहुना या हडपसर विधानसभा मतदारसंघाला निधीग्रस्त म्हणून घोषित करा असं अधिवेशनामध्ये अभिभाषणामध्ये त्यांनी या महा या हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांची, जनतेची आणि मतदारांची मान खाली घालण्याचं काम त्या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी केले. आणि येत्या या निवडणुकीमध्ये हीच जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांना जर घरी बसवायचं असेल तर हा मतदारसंघ शिवसेनेला सोडण्याशिवाय पर्याय नाही.
यावेळी निष्ठावंत शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुणे शहर प्रमुख संजय मोरे, उपशहर प्रमुख समीर तुपे, अप्पा गायकवाड, माजी नगरसेवक विजय देशमुख, माजी नगरसेविका संगीता ठोसर, मेधा बाबर, प्राची अल्लाट, विभाग प्रमुख राजेंद्र बाबर, दत्ता खवळे, माजी नगरसेवक तानाजी लोणकर, भरत चौधरी, सचिन ननावरे, उपशहर संघटक नितीन गावडे, ॲडव्होकेट के टी आरू, युवती सेना अधिकारी रेणुका साबळे, महेंद्र वनकर, विद्या होडे, सतीश कसबे, सतीश जगताप, प्रसाद बाबर आदींसह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी संपादक तुकाराम गोडसे, हडपसर, पुणे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.